बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे रणशिंग फुंकणार आहेत. चंद्रपूरमधील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. आज पूर्व विदर्भातील पहिल्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघात सभांचा धडाका सुरू होणार आहे. दरम्यान चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट लढत होणार आहे. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील आज विदर्भात सभा घेणार आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातील हिंगणघाटमध्ये भाजपचे उमेदवार तथा खासदार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ सभा घेत असल्याची माहिती मिळत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. तसेच आज अगपूरमधील भाजपचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांची सभा पार पडणार आहे. उमेदवारांच्या प्रचारासाठी या सभा घेतल्या जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मोदी छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडू आणि महाराष्ट्रात प्रचार करणार आहेत. आजच्या सभेतून मोदी जनतेला मुनगंटीवार यांना मतदान करण्याचे आवाहन करणार आहेत. चंद्रपूर शहराजवळ मोरवा विमानतळाच्या अगदी बाजूला विस्तीर्ण 16 एकर परिसरात मोदींच्या सभेची तयारी केली जात आहे. दुपारी होणाऱ्या या सभेसाठी भाजपने युद्धस्तरावर यंत्रणा राबवले. या संपूर्ण परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने अनुकूल करण्यात आला असून सुमारे 1 लाख लोक या सभेला यावेत या दृष्टीने नियोजन सुरू आहे. आसपासच्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आणि भाजपचे समर्थक देखील या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या नागपूर दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. विरोधकांकडे टीका करण्याशिवाय काम उरलेले नाही. गेल्या 60 वर्षांचा हिशोब काँग्रेसच्या नेत्याने द्यावा अशी टीका यावेळी शिंदे यांनी केली. ते नागपुरात राजू पारवे यांच्या प्रचारासाठी पोहोचले आहेत. यावेळी शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. तसेच विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला देखील त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. विरोधकांना सध्या टीका करण्याशिवाय दुसरे काम उरलेले नाही. त्यांच्या टीकेने आमच्यावर कोणताही परिणाम होणार नाही. आमची महायुती भक्कमपणे उभी आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जात आहोत असे शिंदे म्हणाले. पुढे ते म्हणाले, मी उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार प्रचारात व्यस्त आहेत. सध्या सभा सुरू आहेत. गेल्या 60 वर्षात काँग्रेसने केले नाही ते 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं. काँग्रेसच्या नेत्यांनी 60 वर्षांचा हिशोब द्यावा. राज्यातही आम्ही 2च वर्षात अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले, त्याची पोचपावती आम्हाला येणाऱ्या निवडणुकीत नक्की मिळेल असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला. विदर्भातील सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे. ते म्हणाले, सर्व ठिकाणी आमचा विजय होणार आहे, कारण मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची गॅरंटी जनतेने घेतली आहे. बावनकुळे हे माझे मित्र आहेत, त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी मी आलो आहे. ते स्वतः विदर्भात मेहनत घेत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातील जागा महायुती लढवत आहे. विदर्भाचे वातावरण मोदीमय झालं आहे. त्यामुळे विदर्भातील महायुतीचे सर्व उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुन्हा एकदा आपल्या वयावरून टीका करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना ठणकावलं आहे. तुम्ही माझे वय काढू नका, तुम्ही अजून काय पाहिलंय, हा गडी थांबणारा नाही, मी शेवटच्या श्वासापर्यंत जनहिताची कामे करत राहील, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी संकटकाळात साथ देणाऱ्यांना केव्हाही वाऱ्यावर सोडणार नसल्याचीही ग्वाही दिली. शरद पवार सध्या बारामतीच्या दुष्काळी दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यात त्यांनी उंडवडी पठार येथे ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यात त्यांनी आपल्या वयावर टीका करणाऱ्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा चांगलाच समाचार घेतला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. अनेक जण मला तुमचे वय 84-85 वर्षे झाल्याची टीका करतात. तुम्ही वय काढू नका, तुम्ही अजून काय पाहिलंय, हा गडी केव्हाही थांबणारा नाही. ज्या लोकांनी साथ दिली मी त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत जनहिताची कामे करत राहणार, असे पवार आपल्या वयावर निशाणा साधणाऱ्यांवर शरसंधान साधताना म्हणाले. मी कृषीमंत्री असताना तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्या गुजरात राज्याला प्रचंड मदत केली. त्यावेळी मी ते कोणत्या पक्षाचे आहेत हे बघितले नाही. ते एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत एवढेच मी पाहिले आणि त्या राज्यातील शेतकरी सुखी करण्यासाठी मदत केली पाहिजे हे धोरण राबवलं. मागे नरेंद्र मोदी यांनी बारामतीला येण्याची इच्छा व्यक्त केली. इथे आल्यानंतर त्यांनी मी त्यांना बोट धरून शिकवल्याचं सांगितलं. आज तेच पंतप्रधान वेगळी भूमिका घेत आहेत. विशेषतः एखाद्याने वेगळी भूमिका घेतली तर त्याच्यावर कारवाई केली जात आहे, असे शरद पवार यांनी म्हटलं. राज्यातील सांगली, भिवंडी आणि मुंबईतील एका लोकसभा मतदारसंघाबाबत काँग्रेस पक्षाच्या वतीने दिल्लीत वरिष्ठ नेते निर्णय घेणार आहेत. आम्ही या जागेसंदर्भात आग्रही आहोत असे दिल्लीतील नेत्यांना कळवलं आहे. आता आम्ही त्यांच्या निर्णयाची प्रतीक्षा करत असल्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. एका जागेच्या बदल्यात दुसरी जागा देणे या संदर्भात विषय राहिलेला नाही. सर्व जागेच्या संदर्भात आता चर्चा जवळपास संपली असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये चांगलाच वाद सुरू आहे. यात संजय राऊत यांनी आक्रमक भूमिका घेत काँग्रेसला थेट इशाराच दिला आहे. तरी देखील काँग्रेस नेत्यांनी अद्याप माघार घेतली नाही. आम्ही अजूनही सांगलीच्या जागेसाठी ठाम असल्याचे बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. या संदर्भात निर्णय हा दिल्लीतील वरिष्ठ नेते घेत असल्याचंही ते म्हणाले. पृथ्वीराज चव्हाण यांच्या संदर्भात लोकसभा निवडणूक लढवण्याची चर्चा सुरू आहे. मात्र काँग्रेसच्या वतीनं लढण्याची त्यांची तयारी असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. पृथ्वीराज चव्हाण हे सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातून त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवावी अशी पवार गटाची इच्छा आहे. त्यासाठी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांची भेटही घेतली आहे. मात्र या संदर्भात बाळासाहेब थोरात यांनी भूमिका स्पष्ट केली. पृथ्वीराज चव्हाण यांनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली असल्याचं देखील बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पहिली सभा विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात होत आहे. या सभेच्या निमित्ताने प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. मोदींच्या सभेने सर्व वातावरण बदलले आहे. आज विदर्भातील भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला अनुकूल परिस्थिती आहे. मात्र मोदींच्या सभेने महायुतीची अनुकूलता अधिक मोठ्या विजयात परिवर्तित होईल याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
चंद्रपूरनंतर रामटेकमध्ये देखील 10 एप्रिल रोजी नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या सभांनी पूर्व विदर्भातील वातावरण ढवळून निघेल असा दावा देखील त्यांनी केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबाबत गेल्या काळांमध्ये चर्चा झालेल्या आहेत. विशेषतः जेव्हापासून हिंदुत्वाचा अजेंडा मनसेने हाती घेतला तेव्हापासून त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे. राज ठाकरे यांनी 2014मध्ये नरेंद्र मोदी यांना जाहीरपणे पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. मधल्या काळात जरी त्यांनी वेगळी भूमिका घेतली असली तरी देखील आज त्यांना नरेंद्र मोदी यांनी देशाचा विकास केला असल्याचं मान्य आहे. नरेंद्र मोदी यांनी नवभारत निर्मिती केली आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभे राहिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. ज्यांच्यासाठी राष्ट्रप्रथम ही भूमिका महत्त्वाची आहे त्या सर्वांनी नरेंद्र मोदी यांच्या समवेत उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहील अशी आम्हाला अपेक्षा असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. एकनाथ खडसे म्हणजे एक विझलेला दिवा आहे, त्यांच्या हातात सध्या एकही ग्रामपंचायत नाही अशा शब्दात भाजप नेते तथा मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावर संभाव्य भाजप प्रवेशावर निशाणा साधलाय. एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याची घोषणा केली. ते जवळपास 3 वर्षानंतर पुढील 15 दिवसात भाजपमध्ये प्रवेश करतील. खडसे यांच्या या घोषणेनंतर भाजपमधील त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी गिरीश महाजन यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. तसेच त्यांना एका विझलेल्या दिव्याची उपमाही दिली आहे. गिरीश महाजन पत्रकारांशी बोलताना म्हणाले की एकनाथ खडसे एक विझलेल्या दिव्यासारखे आहेत. त्यांची पत्नी व मुलीचाही निवडणुकीत पराभव झालाय. सध्या एकही ग्रामपंचायत त्यांच्या हातात नाही. ते एका बँकेला नियंत्रित करत होते, पण आता संचालक मंडळ बदलले असून नव्या बोर्डाचे सदस्य त्यांचे एकही ऐकत नाहीत. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या निर्णयाला फारसे महत्त्व देण्याची गरज नाही. एकनाथ खडसे यांनी 2020मध्ये भाजपची 40 वर्षांची साथ सोडली होती. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते. यावेळी त्यांनी भाजप सोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन जबाबदार असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर गतवर्षी अजित पवार यांच्या बंडखोरीनंतर त्यांनी शरद पवारांसोबत राहणे पसंत केले होते. आता 3 वर्षानंतर त्यांनी पुन्हा एकदा भाजपात जाण्याची घोषणा केली आहे. मुंबईतील कथित खिचडी घोटाळा प्रकरणी मुख्य सूत्रधार हे उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी ज्येष्ठ नेते संजय निरुपम यांनी केला आहे. राजकारणात कुटुंबियांचा उल्लेख करणे मला योग्य वाटत नाही, मात्र संजय राऊत यांनी आपल्या मुलीच्या आणि भावाच्या नावाने पैसे घेतले असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. या संदर्भात माझ्या मित्राच्या कुटुंबांवर आरोप करताना मला दुःख होत आहे, मात्र त्यांनी माझ्यासमोर पर्याय ठेवला नसल्याचं देखील ते म्हणाले. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील संभावित उमेदवार अमोल कीर्तीकर हे किती मोठे खिचडी चोर आहेत हे जनतेला समजले पाहिजे असे म्हणत संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरे गटावर जोरदार हल्ला चढवला. मात्र अमोल कीर्तीकर हे या प्रकरणातील मुख्य सूत्रधार नसून संजय राऊत हे ह्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. संजय राऊत यांची मुलगी किंवा भावाबद्दल बोललेलं त्यांना कदाचित आवडणार नाही, मात्र असं असलं तरी देखील पत्राचाळ घोटाळ्यात त्यांनी आपल्या पत्नीच्या नावाने पैसे घेतले होते. त्यांनी असे करायला नको होतं. सह्याद्री रिफ्रेशमेंट नावाची कंपनी असून या कंपनीचे राजू साळुंखे आणि सुजित पाटणकर संचालक आहेत. पाटणकर हेच संजय राऊत यांचे पार्टनर आहेत. याच कंपनीला खिचडी पुरवठा करण्याचे कंत्राट मिळालं होतं आणि याच कंपनीच्या खात्यातून संजय राऊत यांनी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावावर 1 कोटी रुपये दलाली म्हणून घेतले असल्याचा आरोप संजय निरुपम यांनी केला आहे.
मालदीवचे बरखास्त केलेले मंत्री मरियम शिउना यांनी पुन्हा एकदा भारताचा अपमान केला आणि नंतर माफीही मागितली आहे. त्यांनी विरोधी मालदीवियन डेमोक्रॅटिक पार्टीचे लक्ष्य करण्यासाठी भारतीय तिरंग्याचा वापर केला. यासंबंधीची एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करण्यात आली आहे. वादानंतर मरियमने ती काढून टाकली आणि माफी देखील मागितली. वास्तविक मरियमने एमडीपीला लक्ष्य करण्यासाठी एक्सवर एक फोटो शेअर केला होता. यामध्ये तिरंगा, अशोकचक्र आणि भारतातील सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे निवडणूक चिन्ह एमडीपीच्या प्रचार पोस्टरवर लावण्यात आले होते. पोस्टमध्ये मरियमने लिहिले की एमडीपी आपला मार्ग गमावत आहे. मालदीवचे लोक त्यांच्यासोबत चुकीच्या मार्गावर जाऊ इच्छित नाहीत. याआधी मरियम यांनी सोशल मीडियावर एका पोस्टमध्ये पंतप्रधान मोदींसाठी आक्षेपार्ह शब्द वापरले होते. या वादानंतर त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. या प्रकरणी मरियमने माफी मागितली आहे. त्यांनी एक्सवर लिहिले, पोस्टमुळे झालेल्या गोंधळाबद्दल मी माफी मागतो. मला आढळले की एमडीपीसाठी वापरलेली प्रतिमा भारतीय ध्वजसारखीच आहे. गैरसमजातून हा प्रकार घडला. मला माफ करा. जाणून बुजून काहीही केले नाही. मालदीव भारतासोबतच्या संबंधांना खूप महत्त्व देतो. भविष्यात माझ्याकडून अशा चुका होणार नाहीत याची मी काळजी घेईन. मी पोस्ट करण्यापूर्वी सर्व काही सत्यापित करेन, असे मरियम यांनी म्हटलं आहे.